लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
भगवे ध्वज, जेसीबीतून फुलांची उधळण, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी, भक्तांच्या मुखातून बाबाजींच्या नामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात गुरूपौर्णिमा निमित्ताने राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराजांची कोपरगाव शहरापासून ते राष्ट्रसंत जनार्दन स्वामी समाधी स्थानापर्यंत भव्य पालखी मिरवणुकीचे आयोजन स्वामी जनार्दन प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले होते. सदर पालखी मिरवणुकीत राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज आश्रमाचे महंत रमेश गिरीजी महाराज यांच्यासह साधू संतांची रथातून ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांच्यावर जेसीबीतून फुलांची उधळण करत भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. दरम्यान विघ्नेश्वर चौक येथे साधू संतांचे विधिवत पूजन करण्यात येऊन त्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास महंत रमेश गिरी महाराज यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले आहे. सदर पालखी सोहळ्यात युवा नेते विवेक कोल्हे सहभागी झाले होते. विवेक कोल्हे यांनी अमृत संजीवनीचे पराग संधान व हजारो भाविक भक्तांसह धार्मिक गीतावर ठेका धरत बाबाजींच्या नावाचा जयघोष केला आहे. या पालखी सोहळ्यात मठाधिपती गुरुवर्य स्वामी रमेश गिरीजी महाराज, एक हजार आठ महामंडलेश्वर शिवगिरीजी महाराज, परमपूज्य संदीप गिरी महाराज, परमपूज्य दिनेश गिरी महाराज, परमपूज्य कैलास नंदगिरी महाराज, एक हजार आठ महामंडलेश्वर शारदानंदगिरी माताजी यांच्यासह युवा नेते विवेक कोल्हे, अमृत संजीवनीचे पराग संधान, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, स्वामी जनार्दन प्रतिष्ठानचे सदस्य, जय बाबाजी भक्ती परिवार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.